आपलं गाव दूध पंढरी म्हणून ओळखलं जातं, पण आज इथं आलो तर बघतोय तर एकही महिला नाही, कोणच नाही. आम्ही मीच एकटी आलेली दिसले इथं. त्याच्यामुळे मला विशेष वाटलं का दूध पंढरी म्हणतात पण कोणच इथं एवढी उपस्थिती पण नाही, काहीच नाही. आणि त्यातल्या त्यात आता रोजचा आमचा दिनक्रम कसा आहे तर सगळ्यांनाच माहिती आहे का नाही का सकाळी उठायचं, गायांचं सगळं करायचं, पण एवढं कष्ट करून जर आपल्या हाताला यशच नाही तर काय करावं? हा, जर तुम्ही जर आज आमच्या जर नाही का ना स्लिपा जर बघितल्या तर बावीस आणि तेवीस रुपये रेट आहे आम्हाला. हा, तर बावीस आणि तेवीस रुपयामध्ये काय भागत? आज राहुरी विद्यापीठाने सांगितलंय का नाही का बेचाळीस रुपये दुधाला एका लिटरला खर्च आहे, तर आम्हाला भेटलो बावीस, म्हणजे निम्म्याने पण नाही भेटत. आमचं साधं शेत पण शिल्लकला नाही आता सध्या, अशी परिस्थिती. त्यातल्या त्यात लंपी झालं, खुरकूत झालं, या यासारखे महाभयानक आजार येतात. या आजाराने शेतकरी आणखीनच हे झाले. शेतकऱ्यांचे असं झालंय का गाया सांभाळावं काही शासनाकडे द्यावं ह्या गाया सांभाळायला, काय कळतच नाही. हा, त्यामुळे आम्हाला एक आहे ना चाळीस रुपये हमी भाव ठरवून द्या, आम्हाला तुमचं अनुदान नको, काहीच नको. अनुदानाची आम्हाला अपेक्षा पण नाही, ते पाहिजे ते हमी भाव ठरवून द्या, बाकी अनुदान नको आहे आम्हाला. कष्ट किती करायला लागत रोज. आता जर बायकांचे हात जर बघितले ना, म्हणजे काढून काढून आणि हे करून करून पर कापलेले असतात सगळे. स्वयंपाक कसा करायचा, भाकरी थापता येत नाही वजे काढून, माहिती का ते शाळाची न्यायची वजे काढले नाही. हा, रोज उठून शेणाचं बायकांचे हिमोग्लोबिन कमी झाले, मणक्यांचे आजार झाले बायकांना, का तर रोज शेणाची पाट्या वजी आणि एवढं कष्ट करून काय तर काहीच हातात नाही. आज मुलांना शिक्षणाला काही शिल्लकला राहीना आणि एवढ्या गाय दीड दीड लाखाच्या गायांच्या किमती आज जर विकायचं म्हणलं तर तीस तीस हजाराला मागतात त्या गाया. हा, त्यांच्या किमतीचा आहे ती मुद्दल येईना गायांची, ती आता सांभाळाय द्यावं कोणाला तर. आणि हे जे लावलंय काय ते नाही का ना, बायका बाबा सगळ्या बायका तिकडे लाईनीला उभ्या राहिल्या का तर लाडकी बहीण योजना लावली, लाडकी बहीण योजनाला. अहो आमचे भाऊ आम्हाला, तुम्ही आमच्या मालाला बाजार भाव द्या. हा? हो, आमच्या मालाला बाजार भाव द्या, आम्हाला काय आमचे भाव भक्कम आहे, आम्हाला हे करायला काय नका द्या, आमच्या मालाला बाजार भाव द्या, आमच्या कांद्याला द्या, आमच्या दुधाला द्या. आम्ही काय ना तुमच्याकडे हे काय झालंय माहिती का, असं दाखवतात का बाय, म्हणजे आम्ही शेतकऱ्याच्या लेखी आम्ही काय कष्ट करायला मागं मागती नाही, पण या असं काय भिकारी समाजला गत नाही का ना, या ना देतो पंधराशे देतो, पंधराशे मध्ये परपंच चालतो का? हा तर पंधराशे मध्ये चालन का? यांच्या बायका सारखं काढते का पंधराशेत महिना? हा, काढते का पंधराशे मध्ये महिना? आणि आम्हाला पंधराशेची लिंक दाखवतात. अहो आमच्या दुधाला बाजार द्या, आम्हाला काहीच नको तुमचं उलट.
ताई, तुमचं नाव सांगा. तुमचं नाव काय?
सविता दीपक पोखरकर,
कुठलं गाव?
पिंपळगाव.
ठीक.
माझ्याकडे सतरा गाय आहे, पण सतरा गाय आज तुम्ही माझ्या गोठ्यावर या, पण आज दिसायला खूप गाय दिसतात, पण शिल्लक मागे काहीच नाही. लोक आलं एवढ्या गाय, पण काय सांगणार, आमची परिस्थिती सकाळपासून उठवतो, कष्ट करतो, तर आमच्या कष्टाला यशच नाही, काहीच नाही. हा? आज बावीस रुपयांनी दूध घालायचं, आज फॅट एस एम एस आणि आपली सगळ्यांना माहिती आहे आपल्या गावामध्ये बऱ्याचशा आपल्या जिल्ह्यांमध्ये अशी परिस्थिती का खरंच फॅट एस एम एस लागत नाहीये आपल्या इथे. हा प्रॉब्लेम काय तर आता हे हवामानाचं याचं त्याचं आहे बुवा. हा? आता बाकी काय काय ठिकाणी खरंच लागतात, आपण म्हणत नाही याला हे ना, पण मग ते असं का नाही? तुम्ही जर आम्हाला बावीस रुपयांनी देतात ना, मग ते आमचं दूध बावीस बावीस वेगळ्या कॅनात वाता, नाही तर एकतीस वाल्याचं वेगळ्या याच्यात वाता, समोरच्याला पण जाऊ द्या ना, मग कशाला मिक्सिंग करता तुम्ही? हा, सगळं एकत्र होऊन होतं, मग आमच्या समोरच आहे ना हे सगळं. फक्त मग शेतकऱ्यांची सगळे कोणी हे करायची का?